आपण पाहत आहात Bahujan Awaj news channel. Ashtavinayak Ganesh मंडळ बार्शी व आर्यन भैय्या सोपल मित्रमंडळ बार्शी यांची बधिरमुख विद्यालयास सदिच्छा भेट. इंडियन रेड क्रॉस सोसायटी संचलित बधिरमुख विद्यालय बार्शी येथे अष्टविनायक गणेश मंडळ बार्शी व आर्यन भैय्या सोपल मित्रमंडळ बार्शी यांचेकडून वसतिगृहास गहू कट्टे वाटपाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी मंडळाचे सदस्य शुभम आर्या, सूरज पिल्ले, आदित्य बुडूक, आदित्य माळी, सचिन जाधव, सागर डोंगरे, ओंकार हिरेमठ, धनराज भराड्या इत्यादी उपस्थित होते. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक चंद्रकांत मुळे यांनी मंडळाच्या कार्याविषयी कौतुक केले. स्पीच थेरपिस्ट अमोल गवारे यांनी शाळेविषयी माहिती सांगितली. या कामी राहुल वाणी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी शाळेतील सर्व कर्मचारी कार्यक्रमास उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्री सुनील पवार यांनी केले, तर आभार अश्विनी जगताप यांनी मानले.
आर्यन भैया मित्रमंडळ बार्शी. तर या मंडळाचे आणि आर्यन भैयांचे जे काही मित्र कंपनी आहे ती सगळी तरुण वर्ग आज विद्यालयामध्ये सदिच्छा भेट देऊन या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. उपक्रम खूप स्तुत्य असा त्यांनी घेतलेला आहे, कारण आपण पाहतो समाजामध्ये जे काही विविध मंडळ आहेत किंवा नवरात्र उत्सव साजरे केले जातात, वेगवेगळ्या जयंत्या कार्यक्रम होतात, परंतु जे काही आपल्याला समाजोपयोगी कार्य करायचे ते बाजूला राहतं आणि दुसरीकडे आपण कुठेतरी केंद्रीकरण जनतेचं जास्त आपण डीजे लावणे, मिरवणुका काढणे किंवा काहीतरी त्यामधून अवास्तव खर्च करणे हा प्रकार जास्त पाहतो आहोत. परंतु तुम्ही तरुण मंडळींनी हा जो अशा पद्धतीने एक उपक्रम घेतला, खरोखर हा उपक्रम करावं तेवढं कौतुक आहे त्या उपक्रमाचं, कारण ही भावना आज तुम्हामध्ये रुजली. भविष्यात तुम्ही तुमच्या कुटुंबामध्ये तुमची मुलं व्हा होतील तेव्हा तुम्ही त्या मुलांना जरूर ही शिक्षण देणार, कारण ते आत्ताच आपल्याला दिसून येत आहे. असाच जो काही उपक्रम समाज समाज उपयोगी आपण आमच्याच विद्यालयात घ्यावा असंही मी म्हणत नाही, परंतु आपण घेतात ते खूप छान आहेत. असेच आपण विविध उपक्रम जे काही आहेत ते आदर्श असे समाजासमोर घ्यावेत आणि आम्ही पण त्याची निश्चित दखल घेऊ. आणि
आर्यन भैया सोपल हे त्यांचे सर्वजण कोण आहेत? हे सर्वजण त्यांचे मित्र आहेत आणि यांचं काम काय आहे? समाजामध्ये चांगलं काम करतात ते. तर आपण काय करू, सुरुवातीला प्रथम त्यांचा आपण फुल देऊन स्वागत करूया.
तर बघा, त्यांचं नाव सांगतो मी. तर सुरुवातीला शुभम आर्या यांचा आमच्या शाळेतील विद्यार्थी बुके देऊन स्वागत करते.
दोघा दोघांना
सूरज पिल्ले.
तुमच्या मंडळाचे कोण अध्यक्ष पदाधिकारी असतील तर तसंही सांगा, म्हणजे ते नाव.
दोघं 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 दोन चार.
तर असं लेकरांना थोडं वाईट वाटतंय, पण एवढं सांगतो सर की इथून पुढे आमचं तुम्हाला नेहमी हातभार राहील, मदतीचा हात तुम्हाला कायम राहील, एवढं तुम्हाला सांगतो. असं काही गोष्टी आहेत, वाईट वाटतं की असं काही गोष्टी आहेत बोलता येत नाही, त्यांची अशी कशी भावना असते, कशी व्यक्त करणार अशी भावना, त्यामुळे थोडं वाईट वाटतंय की ह्यांच्यासाठी आम्ही तत्पर राहू, एवढंच सांगतो.
बघा, तुम्ही सगळ्यांनी काय केलं? गणपती गणपती आले होते तेव्हा दहा दिवस, किती दिवस होते? दहा दिवस गणपती उत्सव खूप आनंदात साजरा केला. त्यानंतर काय केलं? आता गणपती विसर्जन झालेला आहे. मग गणपती तसेच गेले का? नाही. तर गणपतीनं काय केलं? हे वेगवेगळे रूप आठ, काय सांगितलेलं आहे? अष्टविनायक म्हणजे किती? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. किती जण आले? आठ जण आलेले आहेत. आणि तुम्हा सगळ्याला खूप प्रेमाने त्यांनी काय केलेलं आहे? खाऊ दिलेला आहे. आवडलं तुम्हाला? मग तुमच्यावर गणपती नाराज होऊन गेले का? आनंदाने विसर्जन झालेले आहे. तर अष्टविनायक गणेश मंडळ व आर्यन सोपल मित्र मंडळ यांच्याकडून तुम्ही वसतिगृहात गृहाचे पठ्य दिले, त्याबद्दल मी शाळेच्या वतीने आणि संस्थेच्या वतीने तुमचे आभार मानते. आणि तुम्हीही खूप छानपणे बसलात, त्यांनी काय काय सांगितलं हे ऐकलं, त्याबद्दल तुमचेही सगळ्यांचे आभार मानते आणि अध्यक्षांच्या परवानगीने कार्यक्रम संपला. धन्यवाद.